पावसाळ्यातील या सुखद क्षणाचा आनंद घेताना आपण कधी कधी सावधगिरी विसरतो, नाही का? जसा पाऊस वाढतोय तसंच पावसाळ्यात सापांचं प्रमाण झपाट्याने वाढते. पाण्याने भरलेली बिळं, घरात उभेसाठी सरपटणाऱ्या सापांची वाढती संख्या आणि त्यातून निर्माण होणारा सर्पदंशाचा भीतीदायक धोका याची आपल्याला कल्पनाही नसते. आणि असाच एक धक्कादायक प्रकार घडला आहे बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील पहुर गावात, जिथे एका महिलेचा सर्पदंशाने मृत्यू झाला. चला जाणून घेऊया ही हृदयद्रावक घटना. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. पहुर गावातील सिंधुताई शंकर मुंढे एक सामान्य गृहिणी गुरुवारी रात्री आपल्या घरात शांतपणे झोपल्या होत्या. पावसाळ्याची थंडी आणि सततचा पाऊस यामुळे त्यांनी पांघरून घेतलं होतं. घराचे दरवाजे उघडे होते, कारण गावाकडच्या घरात हवा खेळती राहावी यासाठी दरवाजे बंद करायची सवय कमी. पण कोणाला काय माहित, या उघड्या दारातून एक विषारी कोबरा साप घरात शिरला आणि थेट त्यांच्या अंथरुणात शिरला. झोपेत असताना सापाने त्यांना दंश केला. कुटुंबियांनी त्यांना तातडीने मेहकर येथील रुग्णालयात नेण्याचा प्रयत्न केला, पण पावसामुळे नदीला पूर आला होता. रस्ते बंद झाले होते. वेळेत उपचार न मिळाल्याने रस्त्यातच सिंधुताई यांचा तडफडून मृत्यू झाला. या घटनेने संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे आणि परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. पावसाळा हा सापांसाठीही बदलाचा काळ असतो. सततचा पाऊस, ओलसर वातावरण आणि पूर यामुळे साप आपली बिळं सोडून बाहेर पडतात. ग्रामीण भागात तर ही समस्या अधिक गंभीर आहे. बिळांमध्ये पाणी शिरतं आणि साप घरं, शेतं किंवा अगदी अंथरुणापर्यंत पोहोचतात. बुलढाण्यातील ही घटना एक उदाहरण आहे, पण अशा छोट्या मोठ्या घटना राज्यभरात घडत आहेत. मग प्रश्न असा आहे, आपण यापासून स्वतःच आणि कुटुंबाचं रक्षण कसं करायचं? सापांचा धोका टाळायचा असेल तर काही साध्या पण महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. जमिनीवर झोपणं टाळा. शक्यतो उंचावर खाटेवर झोपा. जमिनीवर साप सहज येऊ शकतो. खाटेवर झोपल्याने हा धोका कमी होतो. घरातील छिद्र बंद करा. घरातली फटी, भेगा किंवा उघडी छिद्र सापांना आत येण्याचं निमंत्रण देतात. ही छिद्र बंद करा. पडीत वस्तू फेकून द्या. जुन्या वस्तू, लाकडं किंवा कचरा जिथे साप लपून बसू शकतात अशा गोष्टी घरातून काढून टाका. लहान मुलांवर लक्ष ठेवा. मुलं खेळताना कचऱ्यात, गवतात किंवा अंधाऱ्या जागी हात घालतात, त्यांच्यावर विशेष लक्ष ठेवा. मच्छरदाणीचा वापर. झोपताना मच्छरदाणी लावणं केवळ मच्छरांपासूनच नाही तर सापांपासूनही संरक्षण देऊ शकतं. पावसाळ्याची मजा घ्या, पण सावध राहा. एक छोटीशी चूक आपल्या आयुष्याला कायमचं ग्रहण लावू शकते. सिंधुताई यांच्या मृत्यूने आपल्याला हा इशारा दिला आहे, कारण आयुष्य खूप सुंदर आहे आणि ते सुरक्षित ठेवणं आपल्या हातात आहे. तुम्ही सापांपासून बचावासाठी काय करता? तुमच्या परिसरात, गावात अशा घटना घडल्या आहेत का? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.